रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. विठ्ठल केशव गोविंद माधवा. हे श्री स्वप्नील सविता अनंत देसाई.
देसले, देसले.
देसले, हा स्वप्नील सविता अनंत देसले आपल्याच आजिवली गावामध्ये शाळेच्या परिसरात राहतात. मला वाटतं हरिपा ह्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या वेळेला पण त्यांनी मला पाहिलं.
हो.
माझा परिचय झाला. मी फक्त नामस्मरणात वेळ माझा असतो. कुठेही कीर्तन असो, कुठलाही अखंड हरिनाम सप्ताह असतो, तिथं फक्त माझं एकच काम असतं, एक कोपरा बघत असतो. ऐसी जगह पे बैठो कि कोई न बोले उठ,
और ऐसी बात बोलो
कि कोई ना बोले झूठ. और तीसरी बात, और ऐसा धन कमाओ कि कोई ना बोले
बोला बोला.
ऐसा धन कमाओ की कोई ना बोले लूट. म्हणजे झूट, उठ आणि लूट. आमच्या या स्वप्नील माऊलींना भेटून बरं वाटलं आणि ते पण खूप चांगल्या विचाराचे आहेत, ज्ञानी आहेत. मला वाटतं आमच्या विचाराची बैठक नक्कीच एक दिवस बसेल आणि मलाही त्यांच्याकडून नक्कीच काय बघा कसं असतं, ज्ञान आहे, शिकण्यासारखं आहे.
शिकण्यासारखं तुमच्याकडून आहे.
नाही, तुमच्याकडून पण आहे. नाही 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 नाही, तरी पण मज पामराशी काय थोरपण, पायाची वाहन पायीच वळण.
उगवतोय आम्ही आता. बरोबर.
त्यामुळं असं काही नसतं. मग तसं पाहायला गेलं तर माऊली किती वर्ष जगली? फक्त 21 वर्ष. पण 750 वर्ष अजूनही ते आदर्श आहे. म्हणजे मी वयानं मोठं आहे म्हणून मी मोठं नाही, पण माऊली हा लक्षात घ्या, तुम्ही किती जगला याला महत्व नाही, तुम्ही कसे जगला याला महत्व आहे.
कारकीर्द. कारकीर्द महत्वाची. याला
त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, मी शिक्षक असल्यामुळं मला मुलांकडून पण शिकायला अधिक आवडतं. तुमच्यामध्ये अनेक गोष्टींचं ज्ञान आहे, ते आकलन होईल मला. खूप छान, धन्यवाद स्वप्नील माऊली. रामकृष्ण हरी.
चला.
जास्त वेळ झाला पण तरीसुद्धा मला तुमचा स्वभाव आणि तुमचा वेळेचा आनंद वाटला मला खूप छान. रामकृष्ण हरी.
तुम्ही चांगले तर मी चांगला.
आई शाबास.
विषय.
बस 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 बस. आप अच्छे तो जग अच्छे, आप अच्छे तो जग अच्छे. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.